सैनिक योद्धा पुस्तकाचे पद्मभूषण डॉक्टर आण्णासाहेब हजारे यांच्या हस्ते प्रकाशन. राळेगण सिद्धी Yuva Dhyeya सैनिक योद्धा पुस्तकाचे प्रकाशन आदरणीय पद्मभूषण डॉक्टर आण्णासाहेब हजारे यांच्या हस्ते रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता राळेगण सिद्धी या ठिकाणी करण्यात आले. आपले मनोगत व्यक्त करताना आदरणीय डॉक्टर अण्णा हजारे म्हणाले की सैनिक योद्धा पुस्तक आजी माजी सैनिक, त्यांचे परिवार तसेच विद्यार्थ्यांना निश्चितच फायदेशीर ठरेल. प्रकाशा पुस्तकाचे प्रकाशन झाल्यानंतर काही सैनिक संघटनांना तसेच शाळांना पुस्तकाच्या प्रती मोफत देण्यात आल्या. बाकी सैनिक संघटना तसेच शाळांना सदर पुस्तकाच्या प्रती देण्यात येतील. पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमात ले कर्नल साहेबराव शेळके निवृत्त, कॅप्टन विश्वनाथ ढवळे, सुभेदार मेजर मारुती पोटगट, सुभेदार मेजर ज्ञानदेव शेळके, श्री बाळासाहेब नवले, श्री दादा पठारे, श्री मधुकर नाना पायगुडे, श्री बाळासाहेब पठारे, श्री राजू मेहेत्रे, श्री अंबादास सरटे, सौ सरस्वती साहेबराव शेळके, सौ सविता बाळासाहेब नवले, सौ मनीषा निलाख, सौ जयश्री राजू महत्रे तसेच मोठ्या संख्येने माजी सैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.